धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस मिळणार. खासदार प्रफुल्ल पटेल यांनी ही ग्वाही दिली आहे. गोंदियातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांनी ही ग्वाही दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धान उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असं चित्र सध्या दिसून येत आहे.
वीस हजार रुपये हेक्टरी प्रमाणे शासनाने निर्णय केला आहे, जी आर काढला आहे आणि ते पैसे थोड्या दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून ते पैसे जमा होणार आहे. काही दोन चार पाच दिवस पुढे मागे झाला त्याचा मतलब हे नाही आहे की लोकांच्या बोनस मिळणार नाही. काही शंका कोणी अशी ठेवू नका आणि शंभर टक्के जे वीस हजार रुपये हेक्टरी प्रमाणे धानाला बोनस जाहीर झालेला आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये जमा होतील.